नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत Digule. मित्रांनो, आपण कांदा पिकातील खत व्यवस्थापन कसे व कोणते केले पाहिजे ते आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, जेव्हा आपला कांदा एक महिन्याचा होतो त्या ठिकाणी आपल्याला पहिला डोस घेण्यासाठी त्यामध्ये महाधन कंपनी जे की 8-21-21 क्रॉपटेक हा किंवा 20-013 व 24-08 या तिन्ही ग्रेड पैकी आपल्याला एक ग्रेड त्या ठिकाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये शेलिकॉन पण आपल्याला घ्यायचा आहे, जे की कांद्याच्या पातीसाठी आपल्या एकदम फायदेशीर राहतं. त्यानंतर आपल्याला जो की आपला बुरशीजन्य रोग असतो, कांद्यावरती येणारा करपा व पीळ रोग, यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी सल्फर घेणे फार महत्वाचे असते. जेणेकरून आपण जे अन्नद्रव्य खत त्या ठिकाणी आपण कांदा पिकाला देतो, जे अपटेकिंग करण्यासाठी, लागू करण्यासाठी सल्फर हा घटक खूप महत्वाचा ठरतो. त्यामध्ये आपल्याला जे की मार्केटमध्ये महाधन कंपनीचं बेनसल्फ असेल किंवा जय किसान कंपनीचं गंधक असेल, या दोन्हीपैकी कोणताही आपल्याला सल्फर त्या ठिकाणी वापरणे फायदेशीर राहणार आहे. त्यानंतर आपला जे काही दुसरा डोस म्हणजे आपला कांदा 2 महिन्याचा होईल, त्यामध्ये आपल्याला 10-26-26 किंवा 19-19 या दोन ग्रेड पैकी आपल्याला एक ग्रेड घ्यायचे आहे आणि पोषण शक्तीसाठी त्यामध्ये आपल्याला पोटॅश घेणे हे महत्वाचे आहे, जे की आपला कांदा मार्केटमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी बेस्ट क्वालिटीमध्ये निघेल. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.